राम कृष्ण
घे धनी घे माय.
राम कृष्ण. अगं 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 थांब. अगं कार्यक्रम काय, तू म्हणतेस काय? हे घे ते घे माय.
अरे भाऊ, वायस भाकर तुकडा दे खायला.
काय भाकर? आमच्या घरात कोण नाही.
म्हण घरात कोण नाही?
अगं मी खरं बोलतोय, जर मी खोटं बोलत असेल तर माझे डोळे जातील मेल्यावर.
अरे मेल्यावर तर समद्यांच्याच डोळ्या जातात. जिवंतपणी डोळं दान कर, एखाद्यालाही सृष्टी दिसल. किडनी दान केलास तर एखादा तरुण जगल.
असं होय?
म्हणूनच म्हणते, माझा ऐकलं तर तुला बुरगुंडा होईल.
काय तरच मला कसला बुरगुंडा होतोय?
का तुला काय वाटलं बुरगुंडा म्हणजे पोरं होय? अरे बुरगुंडा म्हणजे आमच्या भाषेत ज्ञान होय.
म्हणजे ज्ञानप्राप्ती.
होय, म्हणूनच म्हणते, माझं ऐकलं तर तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल बया र बया बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला र बया बुरगुंडा होईल. अरे तुला बी होईल, मला बी होईल, समजासनी होईल. अरे तुला बी होईल, मला बी होईल, समजासनी होईल. बुरगुंडा होईल तुला र बया बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला र बया बुरगुंडा होईल. हे सगळं जाऊ दे, तुझं कुंकू कोण घेणार? इथं तर सगळ्या बायका टिकल्या लावत्यास.
अरे भाऊ, मी कुठं म्हणते माझं कुंकू घ्या. आजकालच्या समध्या बायका टिकलाच लावतात. त्या टिकल्या घराच्या भिंतीवर लावतात. घरातली भिंत देखील म्हणते सौभाग्यवती भव. आरशावर लावतात, आरसा देखील म्हणतो सौभाग्यवती भव. पण भाऊ, तुला माहिती आहे का कुंकूचं काय महत्व आहे?
काय काय सांग.
कुंकू हे कपाळावर अद्वी आणि ब्रह्मरंध्र यांच्या मध्ये लावलं जातं. त्यामुळे आपल्या डोक्याचं संतुलन राहतं. महिलांचा मेंदू अतिशय संवेदनशील असतो, त्यामुळे त्याचं संतुलन राखायचं काम देखील हे कुंकूच करतं. म्हणून आई म्हणते कुंकू लाव. म्हणून म्हणते माझा ऐकलं तर तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला र बया बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला र बया बुरगुंडा होईल. अरे तुला बी होईल, मला बी होईल, समजासनी होईल. अरे तुला बी होईल, मला बी होईल, समजासनी होईल. बुरगुंडा होईल तुला र बया बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला र बया बुरगुंडा होईल. हे सगळं जाऊ दे ग, तुझं कुंकू जसं मागं पडलंय तसं व्यसनाधीनता पुढं आली, त्याचं काय?
अरे नशा कशी असावी, एकदा चढली तर ती कधी उतरली नाही पाहिजे.
अशी कुठली नशा आहे ग?
जाम पे जाम पीने का क्या फायदा, रात बीत गई तो नशा उतर जाएगी. जाम पे जाम पीने का क्या फायदा, रात बीत गई तो नशा उतर जाएगी. नशा अशी केली पाहिजे की चढली तर कधी उतरली नाही पाहिजे. ध्यास घेतला आपल्या संतांनी या समाज प्रबोधनाचा. आपल्या छत्रपती शिवरायांनी ध्यास घेतला या स्वराज्य.
स्थापनेचा. आपण ध्यास घेतला पाहिजे आपल्या आई वडिलांच्या सेवेचा. आपण ध्यास घेतला पाहिजे आपल्या गुरुजनांच्या सेवेचा आणि त्यांच्या पायथ्याशी तुला हे समजा जग मिळेल. म्हणून म्हणते, चांगल्या गोष्टींचं व्यसन करा. आजकालच्या तरुणांनो, मोबाईल, गुटखा, दारू यांचं व्यसन करू नका आणि आपल्या या आयुष्याचं तर वाटोळ करूच नका. म्हणून आजकालच्या तरुणांनो, चांगल्या गोष्टींचं व्यसन करा. म्हणूनच म्हणते, माझं ऐकलं तर तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल तुला र बया बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला र बया बुरगुंडा होईल. अरे तुला बी होईल, मला बी होईल, समद्यासनी होईल. अरे तुला बी होईल, मला बी होईल, समद्यासनी होईल. बुरगुंडा होईल तुला र बया बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला र बया बुरगुंडा होईल. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या या संत संत मित्रांनो, आपले संत आगाध आहेत.
संतांनी आपल्याला त्यांच्या ग्रंथामधून पूर्ण विश्वाला ज्ञान दिले आहे. हे ज्ञान गवळण, अभंग, भारुड याच्या स्वरूपात आहे.
यांना आपल्या जीवनातून नका काढू, चला आपली संस्कृती वाढवू.
धन्यवाद.